लोक जर पाहत नसतील तर ही जबाबदारी प्रशासनाची आहे, इंजिनियर लोकांची आहे. ह्या इंजिनियरवरती आणि ठेकेदारावरती कारवाई झाली पाहिजे ही आपल्या जनतेच्या वतीने मागणी आहे. त्याचबरोबर आताच उल्लेख केला आपल्या सुभाष चौधरींनी, जल जीवन मिशनच्या योजना ज्या ज्या गावांमध्ये पाण्याचा दुष्काळ आहे तिथं पाणी मिळत नाही अशा ठिकाणी सरकारने जलजीवन मिशनची योजना मंजूर केली तीन वर्षापूर्वी. इथं त्याचा आराखडा तर के के पवार इथं सभापती होते त्यावेळेस असे गावांचा म्हणजे यादी ही पाठवली होती आणि ती यादी मंजूर होऊन आली. त्याच्यानंतर त्याच्यावरती जलजीवन मिशनच्या माध्यमातून पैसे धरले गेले. इस्टिमेट ठेकेदार म्हणजे नेमून इस्टिमेट बनवली, अव्वाच्या सव्वा इस्टिमेट बनवली. एकही योजना पंचवीस लाखाच्या खाली नाही. गावातल्या गावात पाणी पुरवठा करायचा असेल तरी मोठी योजना तिथं दाखवली गेली.